नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय दुर्गा माता. आज आपण नवरात्रीत कुंकुमार्चन कसे करायचे आहे, का करायचे आहे आणि त्याचे महत्त्व काय आहे सविस्तर जाणून घेणार आहोत. कुमकुम ही देवी पूजेतील अत्यंत पवित्र वस्तू आहे. कुंकुमार्चन म्हणजे कुंकवाची पूजा करणे, कुंकू अर्पण करणे आहे, ज्याने देवी आपल्यावरती प्रसन्न होते, देवीचा वास आपल्यावरती राहतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि शांती टिकून राहते. यासाठी आपल्याला कुंकुमार्चन करणे खूप जास्त गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, कुंकुमार्चन का करायचं आहे? तर नवरात्रीत देवीच्या पूजामध्ये कुमकुम लावल्याने देवी प्रसन्न राहतात. कुंकुमार्चनाने घरात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि शांती निर्माण होते. पौराणिक कथा सांगतात की देवीच्या मूर्तीवर कुमकुम लावल्यानंतर घरात अस्पदा दूर राहते आणि कुंकुमार्चन म्हणजे देवीचा आदर आणि भक्ती व्यक्त करण्याचा तो एक मार्ग आहे आणि म्हणूनच आपण कुंकुमार्चन करायचं असतं. कुंकुमार्चन हे नवरात्रीमध्ये 9 दिवस केल्याने आणि दीप प्रज्वलित ठेवल्यामुळे देवी माता खरंच आपल्यावरती प्रसन्न राहते, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, शांती निर्माण होते, हे सगळं होतं. तुम्ही कुंकुमार्चन नवरात्रीमध्ये 9 दिवस करायचं आहे. सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता, पण तुम्ही जर सकाळी कुंकुमार्चन केलं तर ते अजूनच उत्तम असतं. तर तुम्हाला समजलं असेल कुंकुमार्चन का करायचं आहे. आता 2, कुंकुमार्चन कधी करायचं आहे? मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की नवरात्रीच्या सकाळी पूजा करताना कुंकुमार्चन करणं शुभ मानलं जातं. काही लोक संध्याकाळी सुद्धा दीपसह देखील करतात. संपूर्ण 9 दिवस कुंकुमार्चन करत राहणं पुण्यकारी मानलं जातं. ओके. नंबर 3, कुंकुमार्चनसाठी लागणारी सामग्री काय आहे? तर कुमकुम पावडर जी असते लाल रंगाची असते, शुद्ध आणि पवित्र पाहिजे अशी आपल्याला कुमकुम पावडर लागणार आहे. दीप किंवा तेलाचा दिवा लागणार आहे पूजा करण्यासाठी. फुले लागणार आहेत, देवीची आवडती फुले आपल्याला घ्यायची आहेत. मग त्याच्यामध्ये झेंडूचं फूल असेल, जास्वंदीचं फूल असेल, तुळस असेल, अशी भरपूर सारी फुलं आहेत, गुलाब असेल, ही फुलं आपल्याला घ्यायची आहेत. तुळशीची पाने किंवा माळ आत्ताच सांगितलं मी, ओटी, कलश किंवा मूर्तीवर ठेवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत. साफ थाळी घ्यायची आहे, म्हणजे चांगली थाळी, पवित्र थाळी, स्वच्छ थाळी आपल्याला घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला कुंकुमची जी पावडर आहे ती ठेवायची आहे. ओके. कुंकुमार्चनची पद्धत काय आहे ती आपण बघूयात. स्थळ स्वच्छ करायचं आहे, पूजा स्थळ किंवा ओटी कलश स्वच्छ ठेवायचा आहे. जिथे पण आपण कुंकुमार्चन करणार आहे ती जागा स्वच्छ पाहिजे. त्याच्यानंतर कुमकुम हात न लावता ठेवायचा आहे, म्हणजे चिमट किंवा चिमटीनं किंवा तुम्ही फुलाच्या साहाय्याने लावू शकता. आता हे कुमकुम लावायचं कसं आहे तर देवी देवता ज्या आहेत किंवा आपल्या घरातले जे देव आहेत त्यांच्या पायापासून ते डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे आपल्याला. ओके. म्हणजे तुम्ही हातामध्ये किंवा चिमटीमध्ये किंवा फुलामध्ये ते कुमकुम पावडर घ्यायचे आहे आणि पायापासून ते डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. ओके. आणि कुठे करायचं आहे तर देवीची मूर्ती, ओटी, कलश किंवा तुळशीवर तुम्ही करू शकता, पण पायापासून ते डोक्यापर्यंत करायचं आहे. आणि एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे कुंकुमार्चन करताना, ज्यामुळे देवी आपल्यावरती प्रसन्न राहते, घरामध्ये सुख समृद्धी येते. तर तो मंत्र कोणता आहे? ओम दुर्गाय नमः किंवा ओम सर्वशक्ती मातेय नमः. कोणता मंत्र आहे? ओम दुर्गाय नमः, ओम सर्वशक्ती मातेय नमः. हे दोन्ही मंत्र तुम्ही म्हणले तरीही चालते. ओके.
आणि दीप प्रज्वलित करायचा आहे. कुंकुमार्चन करत असताना दीप प्रज्वलित पाहिजे. कुंकुमार्चनानंतर दीप जाळल्यास शुभ्रता आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे जेव्हा पण आपण कुंकुमार्चन करत असतो तेव्हा दीप जो आहे तो प्रज्वलित पाहिजे. कुंकुमार्चनचे फायदे काय आहेत तर घरातील वातावरण शांतीपूर्ण व पवित्र राहते, मन शांत व सकारात्मक राहते, देवीची कृपा कायम आपल्यावरती राहते. भक्ती व्यक्त करण्याचा आणि पुण्य मिळवण्याचा हा एक छोटासा मार्ग आहे. तुम्ही घरामध्ये जर कुंकुमार्चन करत नसाल ना तर ह्या 9 दिवसांमध्ये आजपासूनच हे करायला सुरुवात करा. तुमच्या घरामध्ये देवी प्रसन्न होईल, सुखसमृद्धी येईल, तुमचे जे काही अडथळे आहेत ते दूर होतील, तुमच्या घरामध्ये देवीचा वास निर्माण होईल. त्यासाठी कुंकुमार्चन खूप गरजेचं आहे. कारण असं मानलं जातं की नवरात्रीमध्ये घटामध्ये आपण देवांना हलवत नाही, म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती किंवा देव उठवायचे नसतात किंवा हलवायचे सुद्धा नसतात. जेव्हा नवरात्रीचे 9 दिवस संपतात तेव्हा आपण त्यांची परत अभिषेक घालून पूजा करतो, भक्तिभावाने आपण त्यांची सगळी जी काही आहे ते सगळं करतो आणि त्याच्यानंतर ना आपण देवांना हलवत असतो. त्यामुळे नवरात्रीमध्ये 9 दिवस आपण देवांना हलवत नसतो. त्या काळामध्ये आपल्याला हे 9 दिवस कुंकुमार्चन करायचं आहे. हे कुंकुमार्चन तुम्ही जर करत नसाल तर आजपासूनच करायला सुरुवात करा. तुमच्या घरामध्ये देवी देवतींचा वास राहील, तुमच्या घरामध्ये सुखशांती निर्माण होईल, देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल. त्यासाठी कुंकुमार्चन करायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की कुंकुमार्चन कसं करायचं आहे, तर तुम्हाला चिमटीमध्ये किंवा फुलाच्या साहाय्याने ना पायापासून ते डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. आणि मी तुम्हाला आत्ताच एक जो मंत्र सांगितला, ओम दुर्गाये नमः की ओम सर्वशक्ती माते नमः, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. नक्कीच देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल. ओके मैत्रिणींनो, नवरात्रीत कुंकुमार्चन करणे ही केवळ पूजा नाहीये, तर सकारात्मक ऊर्जा, शांती आणि देवीच्या कृपेने प्रतीक आहे. तुम्ही या नवरात्रीत कुंकुमार्चन नीट करा, दीप लावा, दीप प्रज्वलित ठेवायचा आहे तुम्हाला. जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करशील तेव्हा दीपही तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. हे खूप शुभ मानलं जातं. आणि देवीच्या आशीर्वादाचा अनुभव घ्यायचा आहे. देवी मातेला सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये सुखशांती निर्माण होऊ दे, काही जे अडथळे असतील ते दूर होऊ देत, आमच्या घरामध्ये सगळं सुखशांतीचं वातावरण निर्माण होऊ दे, अशी देवीकडे आपल्याला प्रार्थना करायची आहे. देवी नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होईल. जय दुर्गा माता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माझी ही माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर जाता जाता माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.